उपवास असो किंवा नसो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे हे असे कुरकुरीत केळांचे वेफर्स. कुठलाही रंग किंवा हळद न वापरता हे असे कुरकुरीत केळाचे वेफर्स बनवण्याकरता कुठली केळी वापरावी, तसेच वेफर तळताना काय काळजी घ्यावी, अशा भरपूर साऱ्या टिप्ससहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे video शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Veg Nonveg Tadkaमध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण विकतचे केळीचे वेफर्स घरगुती पद्धतीने कसे बनवायचे हे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. केळीचे वेफर्स बनवण्याकरता हे असे वेगळ्या पद्धतीचे केळी मार्केटमध्ये मिळतात. आता केळी घेताना एकदम कडक आणि कच्चे केळे वापरायचे. ते अशा पद्धतीने दाबून पाहायचे, जर कडक असतील तरच हे केळी वेफर्ससाठी वापरायचे. ही केळी आतून खूप कडक आहेत, परंतु बाहेरून थोडासा पिवळा रंग आलाय. मला जास्त हिरवट रंगाची केळी मार्केटमध्ये मिळालेली नाही, त्यामुळे जर तुमच्याकडे अशी केळी असतील तर ती केळी घ्यावी. आता या केळीचे दोन्ही साईडचे टोकाकडचे भाग कापून घ्यायचे. कुठल्याही फळांच्या स्टॉलवरती ही केळी मिळतात. जर ही केळी तुम्हाला मिळाली नाही तर स्टॉलवाल्याला सांगून ही केळी ते आणून देतात. या केळीचे आपल्याला साल काढून घ्यायचे, त्याकरता ज्या या शिरा आहेत त्यावरती सुरीने उभ्या कट देऊन घ्यायच्या. कट देताना ह्या वरच्यावरतीच म्हणजेच सालापर्यंतच कट द्यायच्या आहेत, आतपर्यंत खोलवर या कट द्यायच्या नाहीत. साल काढताना अंगठा इथे दाखवल्याप्रमाणे सालीच्या कडेला घालून पुढे पुढे सरकवत जायचा, त्यामुळे अगदी पटकन ही साल निघते. कच्ची केळी असल्यामुळे साल काढायला सुरुवातीला थोडंसं कठीण जातं, परंतु इथे दाखवल्याप्रमाणे जर साल काढली तर अगदी इझिली याची साल निघते. एका वेळी जास्त केळी जर सोलून ठेवली तर ती काळी पडतात, त्यामुळे एका वेळी एकच केळ सोलून लगेच त्याचे वेफर्स बनवून घ्यायचे. मंद गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करत ठेवले होते, तर आता आपण याचे वेफर्स बनवून घेऊयात. ही बटाटा वेफर्स बनवण्याची किसणी जवळजवळ सर्वांच्याच घरात असते, त्यामुळे याच किसणीने आपण केळीचे वेफर्स बनवून घेतोय. तेल गरम असल्यामुळे डायरेक्ट आपण यामध्ये वेफर्स पाडतो, त्यामुळे ते एकमेकांना चिटकत नाहीत किंवा चिकट देखील होत नाहीत. ज्या फळांच्या स्टॉलवरून मी ही केळी घेतली त्यांनी मला या केळीचे नाव केरळा केळी असे सांगितलेले आहे. मिनिटभर वेफर्सला झाऱ्या लावायचा नाही. एक मिनिट झाल्यावर झाऱ्याच्या मदतीने इथे दाखवल्याप्रमाणे थोडेसे हे वेफर्स हलवून घ्यायचे. आता हे वेफर्स आळणी आहेत, त्यामुळे त्याला मीठ लावून घ्यायचे. त्याकरता एका वाटीमध्ये पाणी आणि मीठ एकत्र करून घ्यायचं. अर्धी वाटी पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून मिक्स करून घेतलंय. वेफरची पहिलीच बॅच तळत असल्यामुळे सुरुवातीला एक ते दीड चमचा या वेफर्सवरती मिठाचं पाणी घालून घ्यायचं.
तेलामध्ये मिठाचं पाणी घातल्यावर ते अंगावर उडू शकतं, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक ही प्रोसेस करावी. मिठाचं पाणी तेलात घातल्यावर थोडासा तडतड आवाज येतो, तर हा तडतड आवाज कमी झाल्यावर हे वेफर्स हलवून घ्यायचे. वेफर्स तळत असताना गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. मंद गॅसवरतीच सर्व वेफर्स कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आता पहिली बॅच तळण्याकरता साधारण मला पाच ते सहा मिनिट लागलेले आहे. वेफर्स तळून झालेत हे कसे ओळखावे, तर इथे तुम्ही पाहू शकता तेलाचे बुडबुडे पूर्णपणे कमी झालेत. झाऱ्याने जर वेफर्स वरती खाली केले तर ते एकदम हलके फुलके लागतात. आता मोठ्या साईजच्या झाऱ्यामध्ये हे वेफर्स काढून घ्यायचे आणि यातील तेल चांगले निथळून घ्यायचं. एक्स्ट्राचं तेल जेवढं जमेल तेवढं इथेच निथळून घ्यायचं. उरलेले एक्स्ट्राचं तेल काढण्याकरता वेफर्स टिश्यू पेपरवरती काढायचे आणि थोडेसे पसरवून घ्यायचे. यामुळे वेफर्स अजिबात तेलकट होत नाहीत. पुढची बॅच बनवण्याकरता लगेच ताजं ताजं केळ सोलून घ्यायचं. समजा ही केळी जर तुम्हाला मार्केटमध्ये मिळाली नाही तर तुम्ही साध्या केळीचे देखील वेफर्स बनवू शकता. फक्त साध्या केळीचे वेफर्स हे पिवळे होत नाहीत, सफेद होतात. तर त्याकरता मिठाच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालावी. हळद ही उपवासाला चालत नाही, त्यामुळे जर तुम्ही उपवासाला वेफर्स बनवत असाल तर त्यामध्ये हळद वापरायची नाही, फक्त मिठाचं पाणीच वापरायचं. केळी कच्ची असल्यामुळं बऱ्याच वेळा ही साल कडेपर्यंत निघत नाही, तर त्याकरता सुरीच्या मदतीने ही साल काढून घ्यायची. आता दुसरी बॅच बनवून घेऊयात. त्याकरता किसनी या कढईवरती ठेवून घ्यायची. इथे दाखवल्याप्रमाणे पटापट वेफर्स बनवून घ्यायचे. एक मिनिट झाल्यावर थोडेसे वेफर्स मोकळे करून घ्यायचे. संपूर्ण वेफर्स तळेपर्यंत कुठेही गॅस मोठा करायचा नाही. यामध्ये देखील मिठाचं पाणी वापरायचं, पण सेकंड टाईमला थोडंसं मिठाचं पाणी कमी वापरायचं, कारण पहिल्यांदा आपण जे मिठाचं पाणी वापरलं होतं त्याचा थोडासा तरी अंश या तेलामध्ये राहतो, त्यामुळे वेफर्स हे थोडेसे खारट होऊ शकतात. तर आता हे देखील आपले वेफर्स तळून झालेत. तुम्ही पाहू शकता अगदी पिवळे धमक आणि कुरकुरीत असे हे वेफर्स झालेत. मार्केटमध्ये जे लाल रंगाचे लांबट वेफर्स असतात ते बनवण्याकरता एका केळीचे दोन भाग करून घ्यायचे आणि सेम पद्धतीने हे वेफर्स तेलामध्ये पाडून घ्यायचे. परंतु हे वेफर्स पाडताना थोडीशी काळजी घ्यावी, कारण किसनी ही हाताला लागू शकते. हे वेफर्स एकमेकांना थोडेसे चिटकल्यासारखे दिसतात, तर जसं जसं तळीत जाईल तसं तसं थोडंसं झाऱ्याच्या मदतीने हे वेफर्स वेगळे करून घ्यायचे. आता ही वेफर्सची आपली तिसरी बॅच तळत आहोत, त्यामुळे एकदम अर्धाच चमचा यामध्ये मिठाचं पाणी वापरायचं.
पहिल्या बॅचला दीड चमचा मिठाचं पाणी वापरलं होतं, तर दुसऱ्या बॅचला एक चमचा मिठाचं पाणी वापरलं होतं, तर आता तिसऱ्या बॅचला फक्त अर्धा चमचा आपण मिठाचं पाणी वापरलेलं आहे. म्हणजेच पुढे पुढे तळत जात जात थोडं थोडं कमी कमी मिठाचं पाणी वापरत जायचं. आता हे वेफर्स देखील आपले कुरकुरीत असे तळून झालेत. तर उरलेल्या सर्व केळींचे वेफर्स मी बनवून घेते. हे वेफर्स बनवायला खूप सोपे आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. या चॅनलवरती व्हेज आणि नॉनव्हेज खूप वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज मी अपलोड करीत असते, तर या जर तुम्हाला पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे वेफर्स जर काचेच्या बरणीत भरून ठेवले तर अगदी पाच ते सहा महिने असेच कुरकुरीत राहतात. प्रवासाला देखील हे वेफर्स तुम्ही नेऊ शकता. आता उरलेले सगळे वेफर्स मी बनवून तळून घेतले. तुम्ही पाहू शकता मस्त असे वेफर्स आपले झालेत. कुठलाही आपण यामध्ये रंग किंवा हळद वापरलेली नाही, तरी देखील अगदी पिवळे धमक हे वेफर्स झाले. तर तुम्हाला हे वेफर्स मी तोडून देखील दाखवणार आहे. हातात जर वेफर्स घेतले तर एकदम हलके फुलके लागतात. तुम्ही पाहू शकता अगदी हे वेफर्स पटकन तुटले जातात. तर अजून एक वेफर्स तुम्हाला मी तोडून दाखवते. सर्वच वेफर्स खूप कुरकुरीत होतात. मार्केटमध्ये जे लालसर वेफर्स मिळतात तर ते वेफर बनवण्याकरता हे लांबट बनवलेले वेफर्स घ्यायचे, त्यावरती थोडीशी मिरची पावडर घालायची आणि टॉस करून घ्यायचं. तुम्हाला जर एकदम लालसर रंग हवा असेल तर काश्मीरी मिरची यामध्ये घाला. मी ही घरगुती मिरची वापरल्यामुळे एकदम लालसर रंग याला येणार नाही. तर हे केळाचे वेफर्स तुम्ही एकदा नक्की घरी बनवून पहा आणि तुमचे वेफर्स कसे झाले मला कमेंट करून कळवा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.